भारतीय जनता पार्टीच्या महिला आघाडीच्या अध्यक्षा सुरभीताई भोसले यांनी भुईंज येथील वरचे चाहूर येथील 9 वर्षापासूनचा अंगणवाडीचा रखडलेला प्रश्न मार्गी लावला असून गेल्या 9 वर्षांपासून ही अंगणवाडी मोडक्या खोलीत भरवली जात होती. अंगणवाडीची पटसंख्या ही चांगली होती, तरीही इथल्या विद्यमान आमदारांनी याकडे दुर्लक्ष केले होते. याबाबत सुरभीताई भोसले यांनी ग्रामस्थांना शब्द दिला होता, त्याची पूर्तता त्यांनी केली. सुरभीताई भोसले या माजी आमदार मदनदादा भोसले यांच्या कन्या असून त्यांनीही आपल्या आजोबा आणि वडिलांच्या पावलावर पाऊल टाकत राजकारण करताना समाजकारण करण्याचाही वसा उचललेला आहे. Sanjay Mate, VM news Marathi, Bhuinj.
Bhuinj वरचे चाहूर इथली अंगणवाडी याचा विषय गेले 9 वर्ष रखडलेला होता. आम्ही या गणपतीच्या वेळेस एका कार्यक्रमासाठी वरच्या चाहुरात आलो होतो आणि तेव्हा आम्हाला इथली जी काही हालत आहे ती दाखवण्यात आली. इथली इमारत पडलेली आहे आणि गेले 9 वर्ष अंगणवाडी दुसरीकडे भरवत आहेत. इथे आपल्या शिक्षिका पण आहेत. गेले 9 वर्ष तुम्ही दुसरीकडे अंगणवाडी भरवताय, जिथे तुम्ही भाड्याने ती रूम घेतलेली आहे, त्यांच्याकडे पट पण चांगला आहे आणि गेले 9 वर्ष इथे काहीच ॲक्शन घेतल्या गेली नाही. आम्ही आलो सप्टेंबरमध्ये. हे माझं पत्र आहे जे मी भारतीय जनता पार्टीचे जिल्हा अध्यक्ष धैर्यशीलदादा कदम यांच्याकडे दिनांक 12 ऑक्टोबर 2023 या दिवशी केलं की आम्हाला वरचे चाहूर अंगणवाडीसाठी एक इमारत बांधायची आणि त्यासाठी आम्ही 12 लाखाची मागणी केली. त्यावर 16 तारखेला त्यांनी पालकमंत्र्यांकडे एक पत्र दिलं आणि DPDCच्या अंतर्गत जे भारतीय जनता पार्टीला जो फंड मिळतो त्यातून ही निधी सोडल्या गेली आहे अंगणवाडी वरचे चाहूर यासाठी. आता खरं तर काम कोणी केलं हे महत्त्वाचं नाही आहे. अंगणवाडी मिळावी, इथे शाळा भरावी आणि मुलं इथे यावी हा आमचा मेन मुद्दा आहे. पण गेले काही दिवस आम्ही पाहतोय की जसं आम्ही हे काम मंजूर करून आणलं तसं वाई खंडाळा महाबळेश्वरचे विद्यमान आमदार यांनी असं पत्र सोडली आणि श्रेय स्वतःकडे घेतलं. खरं तर आम्हाला दुसऱ्या कोणाच्या कामाचे श्रेय घ्यायचंही नाही आहे आणि आम्ही कधी घेणारही नाही, म्हणून आमच्याकडे सगळे पुरावेही आहेत, ते आम्ही घेऊन आलो आहे. इथले सगळे प्रमुख आमच्यासोबत होते जेव्हा आम्ही पाहणी करायला आलेलो. आणि जर का आमदार एवढे कर्तबगार आहेत तर त्यांनी 9 वर्ष हा प्रश्न मार्गी का नाही लावला? जसं आम्ही हे पत्र आणलं त्याच्यानंतर त्यांच्या लेटर पॅडवर त्यांनी मागणी केली आहे असं पत्र मागितलं.
मला म्हणायचं आहे की जर का हे आमदारांनी पत्र लिहिलं नसेल किंवा मागणी केली नसेल तर त्यांचा लेटर पॅडचा वापर नेमकं करतंय कोण आणि जी कामं आम्ही आणतोय त्याचं श्रेय ते का घेत आहेत? 9 वर्ष तुम्ही आमदार आहात, 15 वर्ष, मग 9 वर्षापासून रखडलेला प्रश्न आजपर्यंत सॉल्व्ह का नाही झाला? हे आत्तापर्यंत सगळ्यांनाच माहिती आहे. खूप होत होतं की जिथे जिथे माजी आमदार मदनदादा भोसले यांनी फंड्स आणले त्याचं श्रेयही आमदारांनी घेतलं, तिथे जाऊन नारळी त्यांनी फोडलं, पण ह्याच्या पुढे आम्ही हे चालू देणार नाही. खरं तर कोणी काम करतंय हे पुन्हा एकदा मी सांगते, ह्याच्यात आम्हाला पडायचं नाही आहे, आम्ही आमचं काम करत राहणार आहे. पण जेव्हा निधीचा प्रश्न येतो, लोकांचा दिशाभूल करण्याचा प्रश्न येतो, तर ह्याच्या पुढे आम्ही असं होऊन देणार नाही आणि चालू पण देणार नाही. हे आमच्याकडे पत्र आहेत, लवकरात लवकर इथे काम सुरू होईल आणि जी निधी आली आहे त्याच्यात एक चांगली अंगणवाडी इथे उभारेल एवढं सांगू इच्छिते. धन्यवाद.